आहेत आपल्या इथं आले थोडा दिवस शिकण्यासाठी, तर तुमच्या क्लासमधून किंवा कॉलेज एरियातून काही तक्रारी आहेत का? आ मोठा नाही नाही म्हणजे आहेत प्रॉब्लेम्स मैत्रिणींच्यात असू देत किंवा फ्रेंडला असू देत तक्रारी, किंवा हा मुलगा त्रास देतोय, तो मुलगा त्रास देतोय, मॅडम वर्गात उगाच टॉन्टिंग करतात, असं काय बारावीला आहे? बोला नक्की. असल्यावर काय करायचंय? हा काय करायचं? फोन करायचा आणि ते आपली तक्रार पेटी आहे त्यामध्ये टाकायचं. जरी त्यामध्ये टाकता नाही आलं तर तुमचे जे फेवरेट टीचर आहेत त्यांना तक्रार करायची, तर त्यांच्या थ्रू आम्हाला मेसेज, माझ्यापर्यंत मेसेज पोहोचवायचा, त्याच्यावर आम्ही पुढे कारवाई करू. ठीक आहे. बाकी मॅम
मॅमचं नवीन जॉईन आणि ह्या सोनम जगताप मॅडम आहेत, कळालं का?
त्यांना माहीत आहे,
पी एस I आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. माझ्या मुलीचं पण डॅशिंग काम केलेलं आहे त्यांनी. आणि ह्या
वैयक्तिक फोन करून माझा नंबर आहे सगळ्यांकडे, तर मला कॉल करून तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, येतो.
विचारते जर त्या म्हणाल्या घ्या तर तुम्ही.